आता कळलं का भाव काय चीज आहे ते? भाव माझा काळजाचा तुकडा, भाव माझा काळजाचा तुकडा, काळजानं दिला धोका.
मला आता
भाव पक्का वैरी असतो, ध्यानात ठेवा.
हा बघ.
आ, नाही
मला टेन्शन देऊ नका आता. मी कालच्यान माझा मोबाईल चार्जिंग नव्हता.
अहो, टेन्शन नाही, मला आनंद झाला उलटा.
पाऊस आला, ती गडी बुलेट घेऊन पळून आला.
हा.
मी तिथं इष्टीची वाट बघितली.
आणि मी तुम्हाला काय म्हणतो, जाऊ नका तुम्ही, जाऊ नका म्हणतो होता आधी.
मला यायला किती वाजल्या? गावातलं चालत आलो.
ऐकत नाही तुम्ही आ?
सकाळी गाडी पंक्चर बघतोय तर गाडी पंक्चर आहे.
केली असेल स्वतःलाच.
गेलो.
भावाला केली असेल कोणत्या काट्या खुपसल्या असलेल्या.
चालतच घालून.
रातच्या काय बघायला कोण आहे? त्यांच्याच नावावर आहे ना गाडी म्हणल्यावर.
काय करायचं, माझा लय हिरमूड झाला, फसलो. अगं दोस्तानो, एवढी कागद काढून सुद्धा पाण्यात पडली म्हणायचं.
पाण्यात पडली जण पडली आता.
अग
पडली आता देत नसते ती.
लय मोठा मी प्लॅन केलता.
हा.
आपल्या अचकदानी हद्दीतलं, लोटेवाडी हद्दीतलं, इथला घराचा उतार, गावाचा उतार, गावातल्या घराचा उतारा सगळं काढलं होतं आणि सगळं लिहून टाकलं होतं. गड्याला नाश्त्याला लावला होता मी.
हम्म.
पण आल्यानंतर तो सगळंच ती वाचून बघितलं सगळंच, आणि गडी पळून गेला.
हम्म.
पुढे काय बोललाच नाही, सही द्यायला नाही.
सही झाली.
काय करायचं? हा बघ, एवढी कागद बघ तू.
ती काय म्हणत होता? आता कागदातलं एवढं काय वाचा येतंय मला इंग्लिश?
ही आहे मृत्यूचा दाखला. ही मृत्यूचा दाखला काढला होता आईचा. ही स्टॅम्प पेपर सगळ्यात लिहून झेरॉक्स काढून सगळ्यात तयार ठेवले होते स्टॅम्प या सगळा मजकूर टायपिंग करून, पण ह्याच्यावर सही द्यायला आला नाही. काय करायचं? ही सगळं उतार बी काढलं होतं. जेवढं जेवढं 7 12 आणि जेवढं जेवढं 8 होतं तेवढं 7 12 आणि 8 सगळं काढलं होतं. पण काय करायचं, एवढा सगळा खर्च पाण्यात गेला. पाण्यातच म्हणायचा.
पाण्यात म्हणजे अजून तर काहीच नाही.
ही वारसाचं फॉर्म आणलं होतं आणि या वारसाच्या फॉर्मवर पोलीस पाटील, ग्रामसेवक, सरपंच याच्या सगळ्या सह्या घेतल्या होत्या. पण वाघ आलाच नाही.
बघू नाव आहे तो. हनुमंत मधुकर सरगर, निलेश मधुकर सरगर, शालन मधुकर सरगर.
हा, म्हणजे शालन मधून सगळं कंस करायचा होता.
केला नाही म्हणा.
त्याच्यासाठी ही मृत्यूचा दाखला आयचा काढला होता ग्रामपंचायतमधनं, तरी सुद्धा तो वाघानं फसवलं. धरा आता काय नीट ठेवू आता.
हे तुमच्यापाशी धरा, मला काय करायचं कागदानं? आ? सगळं भावाचं हवेला केलं, 10,000 रुपये सकट हवेला केलं. मला नकलीच घ्या म्हणत हा पैसे पोरासनी लागत्यात. आता भावाला 10,000 दिले, देतोय का भावाचं तुम्हाला? आ?
आता माघार घ्यायचे पैसे.
होय, मागायला तर चापटा लावायला असं हात चोळून चोळून भाव आता. आ? आता घ्या पैसे तुमचं माघारी.
नाही नाही निलेशराव, ती माझं माझं 10,000 रुपये माघार टाक. तू सही दिली नाही ना, माझं माझं पैसे टाक. राव त्याचं पेटू तिकडे राहणार सगळं घर दार सगळं पेटू.
असं सगळं खाल्लं तरी बी अजून ह्यातलं बी 10,000 खाल्लं भावानं तुमच्या, मला खर्च आहे
एवढी कागद काढून माझा तो हिरमोड केला आता.
हा, हिरमोड.
घरपट्टी सुद्धा ह्यानं भरली नव्हती, घरपट्टी मी भरली सगळी. उतार मी काढले, सगळे मिळून 1000 रुपये माझं गेलं. आणि शेवटी सही नाही त्याचा पळाला. मी काय तुझ्या नावाचं माझ्या नावावर घेतो तुम्ही?
नावाचं नाही की.
नावं लावायची होती फक्त.
फक्त त्यांना काय करायचं होतं, रान फक्त वाटून घ्यायचं होतं, घर हाय अशी ठेवायची होती. म्हणून ही मुद्दाम त्यांनी खेळ केलाय.
म्हणजे घरातील राणं वाटून पुन्हा घरात घोळ घालायला.
हा. हा, असं करायचं होतं.
तसलाच तुम्ही. हे हे मी तुझ्यापेक्षा पुढचा हुशार आहे. तू न वाचता सही करायला पाहिजे होती र. अर्ध वाचत बसलाय तिथं, अर्ध वाचत बसलाय.
बायकोला शिकवून लावलं होतं, वाचा आधी, वाचून बघा. तू तिलाच घेऊन जायला पाहिजे होतं तुम्ही पण. चल वाचाय म्हणून.
मी काही कागद काढू का तुला फसवलं का सांग बरं.
फसवायचं काय, फक्त सगळीकडलीच कागद होती, फसवायला काय केलं नाही.
आणि त्या अर्जात काय होलं का बाबा शारीर मधुकर सरकार ही मयत झाली, त्यांची वारसी ही दोघं लागली.
हा.
घराचा उतारा दोन्ही दाखवलं होतं आणि आपले सगळे जमीन असं आणि आधी ती लोटवाडी सगळ्या आधी ती जेवढं गट नंबर होतं का तेवढ्या सगळ्या गट नंबर मध्ये आपली नावं लावायची होती.
हा, एवढंच होत.
नुसतं एकट्याच माझं नव्हतं, त्याचं बी होतं की, पण तरी पळून आला ती.
ते म्हणजे फक्त रानातच करायचं, घराचं करायचं नाही, घर स्वतःला बळकवायचं असं विचार होत.
म्हणजे ती हा वार पट्टी म्हणजे सगळं तुझ्याच नावावर, म्हणजे सगळे नावाला पुन्हा गट पुन्हा वाटायला, म्हणजे एखादं नाव मागं राहिलं ना मग पुन्हा ते डबल वाट मागणं वाटू म्हणणार आणि ती भांडणं पेंगडे तसंच पडलं असतं.
हा. हा. ते पिंडी घर कसं ठेवणार होतं ते?
त्याला फक्त निमा निमा राणा पण त्याला करून घ्यायची होती.
हा. बायकोला आधीच फुलवून लावलं होतं घरनं.
पण कसं आहे, घर पुन्हा रानात आहे, आपल्याच रानात आहे आणि ती आईचं नाव आहे. जुनं जरी आईचं घर असलं आणि जरी ती पाडलं आणि त्या जागेला जर नवीन बांधलं तर ती पण घर आपल्या सगळ्यांचा हक्क आहे त्या घरावर.
मग हक्कच आहे.
मग
आईला दोन लेकरं होती म्हणजे दोन्ही लेकरांची नावं लागणारच.
हा, आणि दोघाचा बी हक्क राहणार आहे, लक्षात ठेव. तू काय कर, तू काय वायलं राहून संपत्ती कमवली नाही ना, एकत्रित प्रॉपर्टी आहे, वडिलार्जित संपत्ती आहे आणि वडिलार्जित संपत्तीमध्ये भावाचा हिस्सा समान असतो, ध्यानात ठेव.
एकत्रच केलेले. भांडू नके.
आता आता वाघ्या तुला सुट्टी देत नाही.
आई बापाला दोन्ही दोन्ही पोरं सारखीच असते.
पण मला वाटत नव्हतं गडी गडी मला न बोलता पळून गेला. ती साहेब काय म्हणले, तुमचा आधार कार्ड आहे, सही करा म्हणले, वाचा आधी वाचा म्हणली.
आ ते घरात.
साहेबच म्हणले वाचा, तुम्ही वाचा, वाचून सही करा म्हणले. हे ना अर्ध वाचल्या का अर्ध तिथं ठेवल्या का पळाला. मी तिथं लागा उपाशी तापाशी रात्री 8-7 वाजेपर्यंत थांबलो, पुन्हा इष्टीनं आलो इकडं.
मग
ती बरी इष्टी गावली म्हणून.
माझा हात
फोन लावते नवऱ्याला, नवरा काय उचलतोय का काय का काय नवरा. मला इकडं झोप नाही रात्रभर. हा, 10-11 वाजले यायला घरी.
माझ्या डोक्याला इतकं टेन्शन आलं आणि त्याचं मला चार्जिंग लावा, चार्जिंग बी काहीच नव्हतं, कुठं चार्जिंग लावायला? मोबाईल पण 1-2% राहिला. गप बसलो आपल्या गुणाने, काय करायचं? पण तुला न्यायचं नव्हतं तर मला न्यायचं नव्हतं मग.
मग
माझं दुसरं काम झालं असतं.
सांगूया, सगळ्या माणसात आमची इज्जत घालायची, न्यायचीच नव्हतं. घरीच बसायचं दोघा भाऊ भावाने मग. आ?
मला माणसं म्हणाली गडी का पळून गेला?
गडी हे म्हणायचं, स्वतःच नाव पाहिजे गड्याला म्हणायचं, दुसऱ्याला देऊ वाटत नाही. गड्याला सगळं गबाळ दाबलं तरी अजून गबाळ दाबायचं याडच आहे गड्याला म्हणायचं आमच्या.
अगं सगळी माहिती व्यवस्थित भरली होती आणि सगळं स्टॅम्पवर लिहून आणलं होतं. माननीय कार्यकारी दंडाधिकारी साहेब सांगोला यांच्यासमोर मी श्री हनुमंत मधुसरगर, धंदा शेती भीती सत्य प्रतिज्ञापत्रावर लिहून देतो की मी या गावचा रहिवासी आहे. माझी आई वारलेली आहे तरी मयत झालेली आहे, तिचं साल बिल सगळं टाकलं होतं, वारं सगळी लावली होती आणि मी सगळं लिहिलं होतं. याप्रमाणे माझ्या पश्चात कुठलीही कायदेशीर वारस नाही, आम्ही दोघंच वारस आहे म्हणलं होतं. 7 12 8 घरा नावावर दाखल व्हावं. हे जी गट नंबर आहे ती गट नंबर सगळं लिहून टाकलं होतं. वरील सर्व माहिती खरी व बरोबर असून ती खोटी अथवा असत्य असल्याने आढळून आल्यास भारतीय दंड विधान संहिता कलम 199 200 नुसार मी स्वतः दंडात्मक कारवाई व शिक्षेस पात्र राहील आणि प्रतिज्ञापत्र करणारे सही. एवढं सगळं टायपिंग करून सगळं करून सुद्धा सही दिली नाही.
बिचाऱ्याने धोका दिला तुम्हाला.
धोका दिला.
भावानं दिला.
अरे त्याला भाव म्हणत नाही की तो माझा भाव नव्हेच. आता इथून पुढे तो माझा भाव नव्हेच. मला लय मानसिक टेन्शन दिलं त्यानं, कारण का त्यानं दाखवायचं दाखायला जाऊन भांडलं पोरगं.
हा, खायला दात वेगळे आहेत आणि दाखवायला दात वेगळे आहेत त्यांचं व.
असं झालं. माझ्या डोक्यात कालच्यापासून मला रात्रीभर रातभर झोप नाही. पहिल्यांदा मला भावानं फसवलं.
माणसाच्या पुढं गोड कसं व्हायचं आणि चांगलं कसं दाखवायचं त्या माणसाकडून शिकली पाहिजे. आ हुशार आहेत लय ती हो.
लय म्हणजे लय हुशार.
स्वतःला शाणी समजते ती, शाणी.
पहिल्यांदाच दगा दिला. आला का मी आज तुला 10,000 मोबाईलवर मारलं, टप्प्याटप्प्याने पैसे तू पण सरळ कर म्हणलं, पण शेवटी धोका दिला, धोका.
अहो ती सगळं 10,000 आता माघार देत नाही भाव तुम्हाला.
त्याच्याकडून माघारी घेणार म्हणजे घेणार.
हा, कशाला
हा कसा देत नाही बघ.
बोंबलत म्हणाल ती आता.